नमस्कार माझ्या अंगणवाडीच्या मैत्रिणींनो, मी Wasima Kazi चॅनलवर परत तुमच्यासाठी तुमच्या आवडीचं चॅनल घेऊन आलेली खरी माहिती, अंगणवाडीच्या सगळ्या घडामोडी. तायांनो, मी प्रत्येक आठवड्याला व्हिडिओ टाकते तुमच्यासाठी. आज रविवार आहे. मी काल व्हिडिओ बनवला पण थोडा उशीर झाला टाकायला. रात्री आम्ही बाहेर गेलो होतो, थोडा उशीर गेला. मुलांना बरोबर, माझ्या नातवाबरोबर थोडं फिरायला गेले होते, तर अपलोड करायला उशीर झाला. आणि एवढी उष्णता आहे, तसं तर बघायला गेलं तर पूर्ण महाराष्ट्रातच आहे, पण मुंबईमध्ये जास्तीत जास्ती खूपच उष्णता आहे. आपल्याला याचा विचार करायला पाहिजे की एवढी उष्णता का आहे. एका माणसाच्या मागे कमीत कमी 4 झाडं आपल्याला लावायची आहेत, कारण सगळ्यांनी AC लावलेले आहे, ते ACची उष्णता बाहेर आहे, झाडं कमी झालेले आहेत. लोक AC खरेदी करायला जातात, झाडं खरेदी करायला नाही. आता जून महिना येणार आहे, पाऊस येणार आहे, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त झाडं लावा. ग्रामीण भागातल्या माझ्या अंगणवाडी भगिनींनो, आपल्या एरियातील पालकांना जास्तीत जास्त प्रोत्साहन करा झाडं लावायला आणि आपल्याला थोडा गारवा मिळेल. नाहीतर ह्या वर्षी आता ह्याचा निकाल येणार आहे इलेक्शनचा, तर BJP येईल का काँग्रेस येईल, शिवसेना येईल का राष्ट्रवादी येईल, आम पार्टी येईल का काय येईल, हे सगळं विचार करण्यापेक्षा 4 झाडं लावा, सावली नक्की येईल आपल्याला. आणि कोणती सरकार आली काय झालं तर आपलं जे काम आहे ते आपल्याला रुटीन करायचेच आहे. उलटं आपण ह्या मतदानामध्ये जास्तीत जास्त काम केलेलं आहे, जनजागृतीचं काम केलं आहे. सुट्ट्या असतानाही थोडीफार जी टक्केवारी वाढली तर आमच्या अंगणवाडी सेविकांनी याच्यामध्ये खूप मेहनत घेतलेली आहे की 100% मतदान घडवून आणण्यासाठी BLO टीमबरोबर खूप छान ड्युट्या केल्या आमच्या महिलांनी. तर अशी खूप कामं आपण करत आहोत. आणि या मागच्या 15 दिवसाच्या आठवड्याच्या काय घडामोडी आहेत मी नक्कीच तुम्हाला सांगणार आहे. तर माझ्या भगिनीनो, माझी एकच इच्छा असते की हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करावा आणि आपल्या सगळ्या अंगणवाडी भगिनींना सबस्क्राईब करायला लावावा. जास्तीत जास्त मला कमेंट टाकता तुम्ही, कमेंट तर मला येतातच, तुमचे लाईक पण येतात, पण माझ्या एक सबस्क्राईब वाढवा आपल्या चॅनलवर. Wasima Kazi चॅनलवर खरी माहिती असते, तर सबस्क्राईब करा. ज्या नवीन आहेत लगेच बाजूला बटन आहे बघा सबस्क्राईब, तर सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन दाबा आणि नवीन घडामोडी हे बघा. एक तुमचं जे माझं कमेंट तुमचं असतं ते तुमचं सबस्क्राईब असतं, ते तुम्ही आपल्या अंगणवाडी भगिनींना जे हे व्हिडिओ शेअर करतात ते माझं प्रोत्साहन आहे. प्रोत्साहन भत्ता तुम्ही काय देणार आपल्याला एक दुसऱ्याला, आपण प्रेम आणि दुसरं म्हणजे तुमचे विचार, आणि तुमचे सगळ्यांचे विचार कमेंट ऐकूनच तर मी व्हिडिओ बनवते, मला तिथून प्रेरणा मिळते. कारण तुमचं आणि माझं ज्ञान सारखंच आहे. अंगणवाडी सेविका म्हणल्यावर आपलं ज्ञान सारखंच आहे, आपल्याला ट्रेनिंग पण सारख्याच आहेत, आपले समाजसेवा काम करण्याचं पद्धत पण सारखीच आहे. पण मी याच्यावर वाचन करते, विचार करते जास्तीत जास्त किती, कारण मी युनियनच्या मेन ग्रुपला आहे महाराष्ट्र कृती अंगणवाडी समितीच्या, तर त्याच्यामध्ये काय मॅसेज येतात युनियनकडून ते सगळे मॅसेज मी तुम्हाला पाठवत असते. म्हणून ह्या चॅनलवर खरीच माहिती मिळते. तर आपल्या जास्तीत जास्त भगिनीकडे व्हिडिओ गेले पाहिजे. आज मला तुमच्याकडून एक वचन पाहिजे की तुम्ही किती लोकांनी हा व्हिडिओ किती लोकांना शेअर केला का? आपल्या अंगणवाडी सेविका मदतनीसचा आपला एक फ्रेंडशिप म्हणून, फ्रेंड्स फॉरेवर म्हणून एक ग्रुप तुम्ही बनवलेला आहे का ऑफिसपेक्षा वेगळा? त्याच्यामध्ये काही तुम्ही एन्जॉय करता का? काही शिकण्याच्या घडामोडी टाकता का? हे बघा, रोज शिका काहीतरी नवीन, चुका आणि शिका. कारण आपण पूर्णपणे देव नाही आणि आपण भूत पण नाही, आपण माणूस आहेत. जर आपण पूर्णपणे भूत असतो तर आपल्या सगळ्या चुका झाल्या असत्या आणि आपण देव असतो तर चुकलंच नसतं. तर आपण देव पण नाही आणि आपण भूत पण नाही. आपण कोण आहे? माणूस आहे. तर माणसामध्ये चुका असणार, पण चुका शिका, पण रोज नवीन चुका करा. आता आपल्याला मोबाईल भेटलेला आहे, तर पोषण ट्रॅकरवर आपली माहिती भरणे आपल्याला गरजेचं आहे. आता 1 तारीख ते 10 तारखेपर्यंत, हे बघा भगिनीनो, आपल्याला आधीच मानधन कमी आहे आणि पैसे आपल्याला खूप कष्टाने हे मिळतात, आपल्याला खूप कामं लावत आहेत. आपल्याला आपले ऑफिसची लोकं माहिती का तुम्हाला, ते अलाउद्दीनचं जीन समजतात. कधी पण चिराग घासलं की लगे आपण हजर, जी हुकूम, ही माहिती द्या, ती माहिती द्या. सुट्टीतसुद्धा मे महिन्याच्या एवढे मेसेज की ही माहिती द्या, ती माहिती द्या, हे द्या, ते द्या, असं करा, तसं करा, चाललंच होतं. आणि आता आपल्याला प्रत्येकाने आठवड्यातून एक काय चांगलं काम केलं ते शेअर करायचं. माझं मागच्या आठवड्यात मी का सांगते हे बघा, 2 केळी, एक साडी आणि एक देऊन एवढी मोठी मोठी मतं घेऊन मंत्री बनतात, आमदार खासदार बनतात, तर ते फोटो टाकतात. तर आपण चांगलं काम केलं तर का नाही आपल्या मैत्रिणीबरोबर बोलायचं? जेव्हा मतदानाच्या दिवशी आपल्या अंगणवाडी कर्मचारी पाळणाघरासाठी बसला होता तेव्हा त्यांना जेवणाच्या खाण्यापिण्याच्या काही सोयी नव्हत्या. एका संस्थेकडून आम्ही जेवण, पाणी, चहा वगैरे त्यांना जे आमच्याकडून होतं ते आम्ही केलं, कारण एवढी उष्णता होती आणि 2 किलोमीटर अंतरावर पोलिंग बूथ जे लागले होते मतदान केंद्र, त्याच्यापासून दूर राहायचं होतं. तिथे पाणी नाही, चहा नाही, काय नाही, तर सगळ्यांचेच हाल होत होते. तर आम्ही हे माझ्या सगळ्या अंगणवाडीच्या इथल्या भगिनींनी मिळून, माझ्या मैत्रिणींनी मिळून आम्ही कमीत कमी आपल्या जेवढ्या आमच्या जिल्ह्यात कमीत कमी 400-500 अंगणवाडी सेविका ड्युटीला होत्या, त्यांना आम्ही हे पोहोचायचं काम केलं, जेवण नाश्ता वगैरे. तर बोलतात एका हाताने केलं तर दुसऱ्या हातालासुद्धा माहिती होऊ देऊ नका. पण असं आहे की काम केलं काही आपण चांगलं तर आपल्याला नक्की बोलायला काय नाही, कारण आपल्याकडून काहीतरी महिलांना प्रोत्साहन मिळतं आणि ते आपण सुरू करतात. माझं एवढंच असतं. आणि नवीन काय शिकलात? आता आम्ही नवीन जे अजून एक काम सुरू केले माझ्या सगळ्या मैत्रिणीतून मिळून, आमच्या बचत गटाच्या अंगणवाडीच्या व्यतिरिक्त जो वेळ असतो त्याच्यामध्ये वस्तीतर संघाच्या ज्या महिला आहेत आमच्या, त्यांना आम्ही गव्हर्मेंटकडून सबसिडी काढून दिली आणि छोटे मोठे बिझनेस सुरू केले. काही बचत गटांच्या महिला आमच्या ज्वेलरी विकत आहेत, काही यूज अँड थ्रो विकत वस्तू विकत आहेत, काही चहापत्ती विकत आहेत, काही अंडर गार्मेंट्स वगैरे असे कमीत कमी 10 ते 12 बचत गटांनी, ज्याच्यात अंगणवाडी सेविका मदतनीस तर नाहीत, अंगणवाडीच्या नंतर छोटा मोठा व्यवसाय सुरू केला. कारण हे सरकार कुणाचं येणार, मग नंतर महाराष्ट्रात निवडणूक येणार, मग कोण मंत्री होणार, कोण मुख्यमंत्री होणार, आपलं पोट थांबणार आहे का हो? आता नवीन निर्णय येईल, आचारसंहिता संपेल, आपले मिटिंगा होतील, मग आपल्याकडे चार पैसे येतील, आपल्याकडे पैसे वाढतील, पोट असं थांबणार आहे का? रात्री गिळलं की सकाळी रिकामं, सकाळी गिळलं की दुपारी रिकामं. लागतंय तीन टाइम इथं पेट्रोल गाडीला, खायला भरायला. मुलं आहेत लहान लहान घरात आणि सगळ्यांना लागते हे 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 इंधन शिवाय गाडी चालत नाही. आपण काय निर्जीव वस्तू नाही, गाडी नाही चालली तर बंद करून ठेवायला. आपल्याला चलावंच लागतं, रोज उठावंच लागतं, रोज अंगणवाडीत जावं लागतं, रोज कामं करावं लागतात. मग आपल्याकडे थोडी एक्स्ट्रा इन्कम कशी येईल, कसे पैसे कमवू? आणि मी तुम्हाला पण सांगते की तुम्ही गाणी गोष्टीचे चॅनल वगैरे बनवा. तुम्हाला चित्रकला येत असतं आणि पैसे कमवायची पद्धत मी नेहमीच बोलते आपल्या महिलांना की एक तुम्ही काही ना काही करा, तिथं कुठं तुम्हाला सपोर्ट लागतो. काय तुम्हाला विचारायचे तुम्ही मला विचारू शकता, माझा नंबर पण आहे. आणि आपण सगळ्या महाराष्ट्राच्या अंगणवाडी सेविकांचा एक ग्रुप केलेला आहे. त्याच्यामध्ये ना आपल्याला ऑफिसचं बोलायचं आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला युनियनचं, फक्त अंगणवाडी सेविकांनी एक मैत्रिणी म्हणून काही खरी माहिती आपल्याला त्याच्यामध्ये टाकायची. ते ग्रुप पण तुम्ही जॉईन करू शकता. माझा नंबर मी तुम्हाला देत आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि तुम्ही सगळ्या मिळून हे काम आपण चांगलं एकत्रितपणे करायचं. आता जे आपल्याला आवडत नाही ती माहिती जी खरी आहे पण मी देणारच तुम्हाला. न राग येतो, खरंच राग येतो, मला पण खूप राग येतो. आता आपल्या युनियनच्या जे मेन लीडर आहेत त्यांनी आपल्या सचिव जे आहेत तिथे त्यांच्याशी मिटिंग झाली. त्यांनी आपलं याच्यात जे संपात 26 दिवसाचं मानधन देण्याचं आपल्याला आश्वासन दिलं आहे. बघा, आश्वासनावर माझा विश्वास नसतो, पण तुम्हाला मी जी माहिती आहे ती सांगते. आता याच्यानंतर आचारसंहिता संपल्यावर आपल्या मानधनवाढीसाठी बैठक पण होणार आहे आणि जे मुख्य सेविकाची भरती सुरू आहे ती आपल्या नियमांप्रमाणे होणार आहे. जे आपले 50% अंगणवाडी सेविकामधून 50% बाहेरून, तर ते पण फायनल होणार आहे लवकरच. आणि खूप साऱ्या सेविका मदतनीस रिटायर होतात, त्यांच्या जागी सेविकेच्या जागी मदतनीसला, मदतनीसच्या जागी ज्या शिकलेल्या आहेत, आता 15वी पास मदतनीस म्हणल्यावर एज्युकेटेड मुली घ्याव्या लागतात आणि ते घेणार आहे. एवढी माहिती माझ्याकडे आहे. प्रयत्न करत आहेत की आपला पगार तो मिळावा. आणि जर सगळ्या महिला आपल्या एकत्र असतील तर मुख्य सेवकांची कॉल असलं त्यांच्यावर पण प्रेशर असतो वरून, मग ते आपल्याला बोलतात. तर तुम्हाला मतदानाची ड्युटी करण्यासाठी काय जबरदस्ती नव्हती. काही मुलींनी केलं, त्याच्यामध्ये खूप क्वचित त्यांना कमी मानधन मिळालं. असो, ती एक समाजसेवा होती म्हणून आपण केली. आधीच सगळ्यांनी ठरवायचं होतं आणि ते नाही करायचं होतं. तसं युनियनचं लेटर पण दिलं होतं. आता दुसरी गोष्ट सांगायची झाली तर तुम्ही तुमच्या जीवनात काय करता?
अंगणवाडी कर्मचारी म्हणून अंगणवाडीची 4 तास ड्युटी, त्याच्यानंतर काय करतात? अंगणवाडीचा मोबाईल अंगणवाडीत घेऊन जायचा, त्याच्यावर अंगणवाडीचं काम करायचं, घरी निघताना अंगणवाडीचा मोबाईल बंद करायचा, घरची कामं करायची, 2 पैसे कमवायचं. आता तुम्ही विचार करा, आता 65-60 वर्षाच्या ज्या महिला झाल्यात, त्या रिटायर झाल्यात, त्यांनी तर एवढी कामं केली, त्या महिलांच्या घरी दाया म्हणून त्यांनी डिलिव्हऱ्या केलेल्या आहेत. गरोदर महिलांच्या जिथे दवाखाने नव्हते तिथे दाईंना बोलून आणून वगैरे, आणि खूप समाजसेवा केली त्यांनी गरोदर स्तनदा मातेची. जे आता कसं आहे, आपल्याला तर मोबाईल आहे की मोबाईलवरून आपण फोन करून सांगतो, विचारू तरी शकतो, बाई तुला कितवा महिना आहे, तू दवाखान्यात जाण्यासाठी काय सोय केलेली आहे, ती जोखमीची माता आहे का, तिला जुळी मुलं आहेत का, तिचं अवघड बाळंतपण आहे का, हे सगळं आपण त्यांना विचारतो. पण आधी प्रत्यक्षात दवाखान्यातसुद्धा, आणि दवाखाने नव्हते तर महिला, गरोदर महिलांच्या बरोबर आपल्या अंगणवाडी कर्मचारी गेलेत. आता ते रिटायर होत आहेत, त्यांना एक रकमी लाभाशिवाय दुसरं काय आहे का हो? देते का सरकार वेगळं शासन देणार आहे का? बाई त्यावेळेस तू खूप मेहनत केली म्हणून तू पाया निर्माण केला. आता सहज झालं आहे. आता कसे मोबाईल व्हॉट्सअप वगैरे सुरू झाल्यामुळे ग्रुपमध्ये मेसेज टाकतात, आणि जेव्हा जागा रिकाम्या झाल्या भरतीच्या ते पण बोलू शकतात. सगळी कामं आता ना मोबाईलवरून सोपी झाली आणि अवघडसुद्धा झाली की मोबाईलवर लगेच सुपरवायझरचा मेसेज येतो की हे पाठवा ते पाठवा. आधी सुपरवायझर व्हिजिटला यायच्या, व्हिजिटा लिहायच्या, आपले कामकाज बघायची, रजिस्टर बघायचे. आता सुपरवायझरांना पण सोपं झालं आहे, त्या तिथून मेसेज टाकतात, आपल्याला तरी एरियात जायचं आहे, एरियातून माहिती काढायची आहे, मग ह्यांना द्यायची. तर तसं पूर्वी नव्हतं. पण पूर्वी ज्या आपल्या महिलांनी कामं केली त्यांचा मोबदला त्यांना ते देणार आहेत का? नाही. मग आता आपण तरी हुशार व्हा ना, आपली पिढीला तरी हुशार करा, येणाऱ्या सेविका मदतनीसला तरी आपण हुशार करूया आणि आपण हुशार होऊया ना, की अंगणवाडीच्या वेळानंतर अंगणवाडीची कामं करायची नाही, अंगणवाडीच्या वेळातच उत्तर द्यायचं, अंगणवाडीच्या वेळातच काम करायचं आणि दुसरी कामं करा, पैसे कमवा. अंगणवाडी सेविकांना शिकण्यासाठीच खूप स्कोप आहे. कम्प्युटर क्लासेस शिका, इंग्लिश स्पीकिंग शिका, स्किल शिका, त्याच्यामध्ये पैसे कमवा, ट्युशन्स घ्या, कितीतरी काम आहेत आपल्याला करायला. मग नुसतं दिवसभर अंगणवाडी अंगणवाडी, मॅडम अशा बोलल्या, सर असे बोलले, हे काम दिलं ते काम दिलं, कशाला करत बसता? रोज रोज त्याच गोष्टी सांगायच्या का? किती महिला आहेत वेड्यासारख्या, रात्री 11ला मेसेज आला तर बघता, रात्री 12ला बघता. अरे ते मुख्य सेविका आहेत, त्यांचं ते काम आहे, त्यांना आपल्यापेक्षा 10 गुणा जास्ती पगार आहे, मग ते करणार ना. त्यांनी 10,000ची बाई ठेवली असेल घरी कामाला. तुमच्या घरी कोण आहे? तुम्हाला तुमचा डब्बा करायचा आहे, तुमच्या मुलांचे डब्बे करायचे आहे, स्वयंपाक करून सगळं उरकून तुम्हाला अंगणवाडीत यायचं आहे. मग अंगणवाडीचं करून काम घरी जाऊन काम करायचं आहे. मी बघितलं खूप साऱ्या अंगणवाडीच्या आपल्या महिला सकाळी नवऱ्याचा, मुलाचा, सगळ्याचा डब्बा करतात, मग ते डब्बा करून तसेच सगळं घरी टाकून अंगणवाडीत येतात. मग अंगणवाडीतून गेल्यावर धुनी भांडी सगळी कामं करतात.
कोणी कोणी 5 वाजता उठतं सकाळी, सगळी कामं घेऊन, मग तिला दुपारी तर गेल्यानंतर घरी 4 वाजतात. थोडी विश्रांती नको का? अहो, ज्यांना 8 तासाची ड्युटी आहे, ज्यांना 10 तासाची ड्युटी आहे, एक एक लाख पगार आहे, ते सुद्धा 2 ते 3 तासच काम करतात. सरकारी लोकांची कामं बघा, सकाळी किती वाजता येतात. आता तर सगळ्यात मस्त मजेत एक आहे बघा, सर्व्हर डाऊन चाललाय, नेटवर्क येत नाही. आपल्याला तसं काय नाही, आपल्या फिमेल ईमेलपेक्षा फास्ट मॅडमने मेसेज टाकला की मी किती हुशार आहे, मी कशी पटपट कुठून आणते ती बाई एवढ्या लवकर माहिती, तेच मला समजत नाही. लगेच तिचा कसा सर्वे एरिया, ती काय भिंगरी आहे का तिच्या हातात जादूची छडी आहे ती अंगणवाडी सेविकाची? मॅडमनी मॅसेज टाकला, ही माहिती पाहिजे की अर्ध्या तासाने ती बाई माहिती पोहोचवते. का पोहोचवते, कुठून आणते, का खोटं लिहिते, हेच मला समजत नाही. कारण अर्ध्या तासात कोणतीही माहिती होत नाही. आता दारिद्र्य रेषेखालील किशोरी मुलींची आणि 35 ते 45 वर्षाच्या स्त्रियाचा सर्वे करायला सांगितलं. होणार आहे का हो? 4-5 दिवस तरी लागतील. आणि त्याच्यामध्ये त्यांचं ते दारिद्र्य रेषेचं कार्ड बघावं लागतं आणि त्याच्यानंतर त्यांची नावं लिहायची. त्यांच्यासाठी काही सुविधा असली तर आपल्याला ती करावी लागणार, नसली तर जर आपण असेच लाभार्थी दिले तर ते लोक वंचित राहणार. मग ह्याचा तुम्हाला कळत नाही का? तर जरा विचार करत जा, 4-5 दिवसाची वेळ घेत जा. लगेच पटापट पटापट कुठून माहिती आणतात का? तुमच्याकडे सगळं काय रेडी असतं का? जादूची छडी आहे का? हे सगळी कामं जरा बंद करा, दुसऱ्या महिलांना त्रास होतो. त्या मॅडमसमोर हुशारी मारायला तुम्हाला कोण अवॉर्ड देणार नाही, पद्मश्री पद्मभूषण ते. अरे अरे साधं तुम्ही पोषण ट्रॅकरवर 15 पोषण पखवाडा आणि याच्यामध्ये कामं केली तर ती ट्रॉफी असते ना, अवॉर्ड, ते त्यांना भेटतो सचिवना आणि CDPना. तुम्हाला काय तंबोरा भेटतो का म्हणून एवढं मरून मरून करता कामं? दुसऱ्याला पण करावी लागतात. मग ही कशी करते, ती कशी करते, तू काय नाही करत, त्यांचे कॉम्पिटिशन लागतं. कशाला लावता हे कॉम्पिटिशन तुम्ही? हां, आता महाराष्ट्रात सगळ्याकडून मी प्रतिक्रिया मागवल्या होत्या की आपल्याला तो THR नको आहे पावडर. तर सगळ्या मुलींचा आलेला आहे रिप्लाय. सगळ्या मुलींचे मॅसेज एकत्र करून मी युनियनच्या ग्रुपला टाकलेले आहे. त्याच्यावर आपल्याला आवाज उचलायचा आहे, कारण जे धान्य येत होतं ते निवडून तरी खात होते, हे मुलांना याची चव आवडत नाही आहे, तर आपल्याला सुक्कं धान्यच द्यावं अशी मागणी केलेली आहे. बघूया काय होते. मागण्या तर आपल्या सगळ्याच असतात, किती मान्य होतात आणि आपल्या लहान लहान मुलांच्या जीवावर किती बोके अजून जगणार आहेत तेच कळत नाही. या बोक्यांचे काय करायचं तेच समजत नाही, कारण आपल्याच महिला लिहून देतात उच्च क्वालिटीचा अतिउत्तम दर्जेचा होता. आणि मग काय करायचं, बोंबा मारायचे का ह्यांच्यासमोर आपण? किती सांगायचं यांना, किती समजावून सांगायचं? आपली अंगणवाडी सेविका मदतनीस मिळून राहा, एकमेकाची साथ द्या. असू द्या सुपरवायझर किती कडक असू दे, काही काय करणार, कडक म्हणजे काय, अंगणवाडीच्या वेळेत अंगणवाडीचं काम लावणार. मी तर ते नेहमीच बोलते की सकाळी अंगणवाडीत आल्यावर जे अंगणवाडीची कामं आहेत ते करा. अंगणवाडीत जिथे पैशाचा खर्च होता ते रजिस्टर लिहा. मुलांना पूर्व प्राथमिक शिक्षण शिकवा, गृहभेटी करा आणि आता मोबाईलला आलं तर मोबाईलवरची कामं पूर्ण करा. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला मॅडम ऑफिसला ये, रिपोर्ट टेली करून दे, सुपरवायझरची कामं लावत असतील तर सुपरवायझरची कामं करू नका, कारण ही तुमची चूक आहे. आणि मग दुसऱ्याला बोंबाबांब करू नका. एक युनियनची मिटिंग लावली, मॅसेज टाकायला सांगितलं की आम्ही असं करतो न तसं करतो, सगळे उपकार गाजवतात. मग तुम्हाला सुपरवायझर का देतात, काय देतात, मग कशाला करतात त्यांची कामे? आपली चूक आहे ना. अहो त्यांचं काम आहे, ते मॅसेज टाकणार. मुख्य सेविकाचा अर्थच काय होतो? जसं आपल्याला पाठ्यपुस्तकात पुस्तकं सगळे असतात, पुस्तकात सगळा अभ्यास असतो, पण गाईड लागतो ना, तसं गाईड आहे ते. मग याच्यात एवढं काय, पुस्तकात पण उत्तरं आहेत, पण गाईडमध्ये व्यवस्थित उत्तरं असतात. आता किती मुख्य सेविका गृहभेटीला येतात, आहे का त्यांच्याकडे वेळ? मोबाईलवर सगळं चाललेलं आहे, बरोबर आहे का नाही? मग तुम्ही एवढी फास्ट माहिती कशाला देता? एवढं कुठं तुम्हाला काय मिळणार आहे? 10 वेळेस सांगितलं तरी तेच तेच तेच, दुसऱ्या महिलांना त्रास होतो. अंगणवाडी सेविका मदतनीस मिळून राहा. आणि सेविकेची जी मला कोणीतरी मदतनीस विषयी सांगितलं की सेविकामध्ये त्यांना भरती होणार. हे बघा तायांनो, असंच उठून कधी भरती होत नसते. भरती जेव्हा होईल तेव्हा सगळे निर्णय घेतले जाईल. आता मागेच मदतनीसची भरती झाली, आता याच्यानंतर सुपरवायझरची भरती होणार, मग सगळ्या रिटायर झालेल्या सेविकांची भरती होणार. तरी भरती होणार आहे, त्याच्यासाठी आपल्याला थोडीशी वेळ वाट बघावी लागणार आहे का नाही? सगळ्याच गोष्टीत उतावळापणा करून चालणार नाही. आणि जी मी सबला ग्रुप बनवला आहे अंगणवाडी सेविकासाठी, ते पूर्ण महाराष्ट्रासाठी आहे. याच्यामध्ये कोणतं युनियन नाही, ऑफिस नाही. आपले जे खरे प्रश्न असतात बघा, यूट्यूबवर काही पण माहिती येतात. आता हे सरकार आलं 45 वेतन करणार, हे ते सगळं फेक असतं, काही नाही. आपल्या अकाउंटला जेव्हा येतं तेव्हाच आपल्याला कळतं आणि आपल्याला माहीत आहे किती येणार आहे, काय येणार आहे. आता सध्या मानधन द्यायलासुद्धा युनियनचं लेटर लागतं, 15 तारखेपर्यंत आपलं मानधनसुद्धा होत नाही आहे. म्हणून लक्षात ठेवा, सगळ्या असल्या अफवावर लक्ष देण्यापेक्षा जीवनात काहीतरी शिका, काहीतरी चांगला विचार करत जा. सकाळी उठल्या उठल्या कामाची खूप धांदल असते, उठल्या उठल्या 5 मिनटं बसा, एक वही घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला दिवसभर काय काम करायचे, एक छोटासा खिळा जरी घरात मारायचा असला, एक 10 रुपयाची तुम्हाला बाजार जरी आणायचा असला तो सुद्धा लिहून ठेवा. तुमची ती एनर्जी, चक्रा, वेळ वाचणार. आपण एकीकडे गेलो आणि तिकडून आपल्या 3 वस्तू द्यायच्या आहेत, पण कामाची ओढ, मॅडमचा फोन येतो का, हे रिपोर्ट द्यायची का, घरचा नवऱ्याचा फोन येतो का, मुलं काय करत असतील, हे सगळा गोंधळ एकत्र होऊन आपल्या डोक्यात ढा करून आपलं काहीतरी बरं वाईट होतं. आता मागच्या वेळेस 2 सुपरवायझर, एक सॉरी सुपरवायझर बोलते मी, सेविकाचा एका ॲक्सिडेंट झाला आणि 2-3 सेविका आपल्या उष्णतेने वारल्या. असं काही कामं तुम्ही करू नका. तुमचा जीव बघा, तुमचा जीव आहे तर तुम्ही लाखो कमवताल, जीवच नाही. आता खूप अंगणवाडीचे कमवून बिचारीनं बँक बॅलन्स केला आहे, 15 वर्ष काढलं नाही, आता तिचे खूप पैसे आले आणि मरून गेल्यावर काय करणार आहे ते पैसे? आप मेलं जग बुडालं, काय करायचं आहे का? आपण काय मुलं काय लंगुळी पांगळे हळजलेत का?
तर त्यांना कमवायला येणार नाही. जर खरंच कुणाच्या मुलांचा प्रॉब्लेम असेल, डोळ्याचा प्रॉब्लेम असेल, विकलांग असतील, तर त्या मुलांना नॉमिनी लावा आणि वरी बसला तो बघणार आहे. कशाला एवढी काळजी? स्वतःच्या जीवाला बघा. नेहमीच म्हणते, स्वतः नाश्ता करत जा, स्वतःचा विचार करत जा, स्वतः मैत्रिणी बसा, जरा गप्पा मारा, बोला आपापसात, एक दुसऱ्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. आपल्याला आपलं पब्लिक स्पीकिंग किती चांगलं आहे, आपल्याला लोकांची बोलण्याची पद्धत अंगणवाडी सेविकांची किती चांगली आहे. म्हणून आपल्याला BLO टीममध्ये घेतलं होतं यांनी आता इलेक्शन ड्युटीच्या कामाला, कारण आपलं पब्लिक स्पीकिंग चांगलं आहे, लोकांमध्ये संपर्क चांगला आहे, आपल्याला लोकांची तोंडपाठ नावं आहेत, आपल्या लाभार्थीचे तर घरं आपल्याला माहिती आहेत, नावं माहिती आहेत, 150 घरं तोंडपाठ, मतदानाच्या 2-2 याद्या प्रत्येक सेविकेला तोंडपाठ. मग आपली गरज आहे का नाही शासनाला? आपली गरज आहे का नाही नेते मंडळीला? आहेच ना, येतात ना आपल्याकडे. जेव्हा आमच्याकडे जे उमेदवार आले, आम्ही त्यांना प्रश्न विचारलं, ज्यांना मतदान करायचं त्यांना केलं, ज्यांना यायचं त्यांना येऊ द्या, आपलं काम तर आपल्याला करायचंच आहे. आणि बघूया आता नवीन सरकार बनल्यावर काय काय होते भारतात. महाराष्ट्रात अजून 3-4 महिने आहे, हेच सरकार चालणार आहे. याचा इलेक्शन आता आचारसंहितेनंतर बैठक आहे मानधनवाढीची आणि आपलं ते 26 दिवसाचं मानधन देणार आहे असं आश्वासन दिलं आहे सचिवने. बघूया पुढे काय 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 होतंय, कसं होतंय. नुसतं आपल्याला इथं व्हॉट्सअपवर आणि इथं गपशप करून नाही चालणार, एक दुसऱ्याचा आपल्याला मदत घेतली पाहिजे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत, आपल्या मदतनीस सेविकापर्यंत कसा व्हिडिओ जाईल, कसा त्यांनी माहिती, त्या पण कशा आपल्याला जुळतील, हे माझं तुम्ही एक काम करा, करणार ना तयानो, नक्कीच व्हिडिओ शेअर करा. आणि जरा नवीन नवीन महिलांना, मदतनीसला सुद्धा याच्यामध्ये इन्व्हॉल्व करून सबस्क्राईब करायला लावा. आणि नेहमी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, मी माहिती खरीच देते. आणि वसीमाबरोबर नेहमी राहा आणि चांगल्या चांगली गोष्टी ऐका, हसत राहा, आनंदी राहा, चांगला विचार करा. अहो दुखी होऊन रडून काम करण्यापेक्षा हसून काम करून बघा, स्वतःचा चेहरा तरी फुललेला असेल ना. आज एवढी उष्णता आहे मुंबईमध्ये, एवढं गरम होतंय, तरी पण मी व्हिडिओ केला. मला मज्जा वाटते तुमच्याबरोबर बोलायला, हसायला, तुमचे विचार ऐकायला. आता मला जे कमेंट येतील ते ऐकायला. मी सगळ्यांची कमेंट्स वाचते, सगळ्या कमेंट्स वाचते, त्याच्यावर मी व्हिडिओ बनवते. प्रत्येकाला एकेकाला उत्तर देणं शक्य नाही, माझी पण कामं असतात. आता आम्ही दुसरं एक काम हातात घेतले, 10वी 12वीची मुलं, यावर्षी मुलींनी एवढे चांगले चांगले पर्सेंटेज आणले, त्यांच्यासाठी आम्ही काहीतरी गिफ्ट देणार आहेत आणि त्याच्यासाठी आम्ही ते प्रयत्न सुरू आहेत आमचे. देऊया मुलींना प्रोत्साहन देऊया, त्यांना पुढे शिक्षणासाठी काही मदत करायचं आम्ही ठरवलं आहे. तुम्ही पण अशी काय चांगलं एक काम केलं, फक्त पैशानेच मदत होते आणि कामानेच नाही, चांगले विचार जरी आपण पुढे पाठवले एक दुसऱ्याला ती पण मदत आहे, चांगला सल्ला दिला ती पण मदत आहे. नकारात्मक बोलायचं नाही, सकारात्मक बोलायचं. सकारात्मक बोललं की आपल्या डोक्यातून पण सकारात्मक विचार ब्रह्मांडमध्ये जातात आणि ते सगळे सकारात्मक होऊन काहीतरी चांगलं करतात. आपण सगळे नुसतं बोमाबोम करत असतो, मागं मॅडम असे करते तसे करते. अहो तिथंच त्यांना बोला, तिथंच त्यांना फेस करा, कशाला दुसरीकडे जाऊन बोलायचं हे सगळं, बरोबर आहे का नाही?
जर आपल्या मैत्रिणीची, मित्राची आपल्याला खरंच काळजी आहे तर तिथल्या तिथंच बोलायचं. त्यांच्याविषयी असं बोलू नका, मला आवडत नाही. ती माझी अंगणवाडी सेविका मैत्रीण आहे, आमचं मास्टर आहे, आम्ही मैत्रिणी आहोत. प्रश्न मिटवायचा. तिकडून ऐकून येऊन इकडं बोलायचं, इकडून ऐकून त्याच्यामध्ये तुम्ही किती कमी जास्ती मसाला मिरची लावून बोलली, त्याच्यामुळे किती लोकांची भांडणं झाली. हे सगळं बंद करा. चांगल्या गोष्टी शेअर करा, चांगल्या गोष्टी बोलत जा. आणि जर आपल्याकडून चांगल्या गोष्टी शेअर करणं होत नाही, बोलत नाही तर गप्प बसत जा. नुसत्या फालतू गोष्टी टारटार. आता एक नवीनच निघाला, इकडचा व्हिडिओ आला की तिकडे टाक, तिकडचा व्हिडिओ आला की तिकडे टाक, इकडे वह्या मिळते तिकडे, काही असं होत नसतं. फोन नंबर चुकीचे असतात, हे सगळे मेसेज फॉरवर्ड करत जाऊ नका. तुम्हाला खरीच माहिती पाहिजे असेल तर जास्तीत जास्त महिलांना माझ्या बरोबर जोडा. आणि आपल्याला आता पावसाळी अधिवेशन येणार आहे, बघूया ह्याच्यात काय करतात. संपावर तर जायचं नाही, पगार तर कापायचं नाही, माझा तर सगळ्यांना सल्ला आहे. मग याचा तुमचे काय विचार आहे त्याच्यावर ते पण मांडा. संप पूर्णपणे करायचा नाही, फक्त मोर्चा काढायचा आपल्याला. आता मी हे युनियनला सांगणार आहे, तुमचा काय याच्यावर विचार आहे? मला तुमचे मतं येऊ द्या, म्हणजे मी सगळ्यांचं एकत्र युनियनमध्ये मत मांडते. चला, धन्यवाद माझ्या भगिनींनो. हसत राहा, आनंदी राहा, जीवनात काहीतरी नवीन शिका, रोज शिका, चुका, नवीन चुका करा, त्याच चुका चुका करू नका. चुका चुका करता करता आपलं दुसरंच काहीतरी होऊन जाते. आणि चिंता आणि चितामध्ये फक्त एका टिंबाचा फरक आहे. जास्ती चिंता केली की चितेवरच जावं लागतं. म्हणून चिंता द्या सोडून, चिता द्या सोडून आणि लाईफमध्ये जीवनात चिंता ता चिता चिता चिंता ता ता असं तरी करा काहीतरी चांगलं. मला कोणी वेडी म्हणू द्या, काही म्हणू द्या, मला तुमच्याबरोबर मज्जा वाटते. तुम्ही पण माझ्याबरोबर आनंदी राहा आणि कमेंट्स करत राहा आणि व्हिडिओ पुढे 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 पुढे, next station, next station, next group, next ग्रुपमध्ये व्हिडिओ शेअर करा. मला खरंच आनंद होईल तुमचा. बघूया आज तुम्ही किती सबस्क्राईब करायला लावता. आनंद आहे मला तुमच्याबरोबर बोलण्याचा. धन्यवाद मैत्रिणींनो, बाय बाय. सगळ्यांना माझे प्रेम. सगळ्यांची मुलं जी 10वी 12वीची ज्यांची पास झाल्यात त्यांना खूप खूप माझ्याकडून कॉंग्रॅच्युलेशन. सगळी मुलं अशीच लाईफमध्ये, खास करून अंगणवाडी सेविकांच्या मुलांनी जर टॉप केलं तर खूपच आवडतं. आणि काही ग्रुपमध्ये नावं आले त्यांना सगळ्यांना कॉंग्रॅच्युलेशन, खूप खूप अभिनंदन. जीवनात सक्सेस व्हा, यशस्वी व्हा आणि तुमच्या मावशांचं, आईंचं नाव चांगलं रोशन करा. धन्यवाद. सगळ्यांना माझं भरपूर प्रेम.